हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघूयात ghodkyachi bhaji. गोडका म्हणजे कोंब आलेला काजूंची भाजी. तर हे काजूचे बिया रुजून आल्यानंतर तर ह्याचे असे कोंब येतात, तर ह्या कोंबांची भाजी बघूयात. याला आमच्याकडे गोडका असं म्हणतात, गारपासुद्धा म्हणतात याला काही काही ठिकाणी. कोकणामध्ये ही भाजी पावसाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून बनवली जाते, कारण प्रत्येकाच्या घरी हा बनवलाच बनवला जातो. सगळ्यांची आता ही फेवरेट डिश आहे कोकणामध्ये. तर तुम्ही या भाजीला काय म्हणतात कमेंट करून सांगा. तुमच्याकडे याचं नाव काय आहे, याला काय म्हणतात, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर याला माती असते, त्यामुळे हे मी 2 ते 3 वेळा स्वच्छ असं धुवून घेते. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी हा घालून 1 ते 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेते. आपला गोडका शिजतो तो पण आपण मसाला तयार करूयात. एक कढई गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी एकच चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालत 7 ते 8 लवंग आहेत आणि 7 ते 8 मिरी आहेत, ते घालून घेते. त्यामध्येच घालत 6 ते 7 कढीपत्त्याची पानं आणि 1 इंच आल्याचे तुकडे. तसंच आता यामध्ये घालून घेऊयात मी हे 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून आपण घेऊयात. तर हे आपल्याला मध्यम आचेवरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुमच्या इकडे कांदा खात असाल तर तुम्ही यामध्ये कांदासुद्धा भाजताना वापरला तरी चालतो, कांदा लसूण. तर मी ही कांदा आणि लसणीशिवाय बनवत आहे. तर आपल्याला हे मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे आता हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. आता मी एका डिशमध्ये काढून थंड करून घेते. ह्याची पण वाफ काढलेली आहे बघा, ह्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता ह्याचं पाणी निथळून मी आता त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेते. परत मी 2 चमचे तेल घालून घेते. त्यामध्ये घालून घेऊयात मोहरी. तर मोहरी तडतडल्यानंतर टोमॅटो घालून घेऊयात. मी 2 बारीक टोमॅटो घेतलेले आहे, ते घालून घेऊया आणि ते परतून घेऊया.
टोमॅटो मऊ होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे मध्यम आचेवरती. आता हा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, वाटण सॉरी. आणि ह्या वाटणमध्ये आपण हा गरम मसाला घालूया, लाल मिरची पावडर, अर्धा चमचा चिंच, यामध्येच घालत हिंग, हिंग घातला पाव चमचा, तसंच पाव चमचा हळद घालून घेऊया आणि हे वाटण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. बघा, हे वाटणसुद्धा वाटून तयार आहे. आता हा टोमॅटोसुद्धा आपला मऊ झालेला आहे, पूर्ण असा स्मॅशसुद्धा झालेला आहे. यामध्ये हे आता वाटण घालून घेऊयात. तुम्ही यामध्ये कांदासुद्धा वापरू शकता. आता मी वाटण घालून घेते सगळं. आणि हे थोडंसं परतून घेते. आता हा मसाला बऱ्यापैकी मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालून घेऊयात हा वाफवलेला गोडका. आणि परतून घेऊयात. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलेलं, ते वाटणमध्ये थोडंसं पाणी घालून आता ह्याच्यामध्ये मी हे पाणी ॲड करून घेते. आता यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ, थोडासा गूळ, यामध्ये घालून घ्या किंचित गूळ आणि याची एक वाफ काढून घेऊया. खळखळून अशी वाफ काढून घेऊया. मस्त अशी खळखळून उकळी झालेली आहे, तयार आहे भाजी. बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघता ती सुद्धा कमेंट करून सांगा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत.